आयुष्यातला फार मोठा अनुभव आहे मुख्य साहेबांचा. आता महिन्यापूर्वी माझ्या वडिलांची तब्येत खराब झाली होती, त्यांचा बीपी लो झालेला होता आणि वडिलांना बघण्यासाठी मी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. त्यावेळेस ताई त्या हॉस्पिटललाच होत्या आणि तेव्हा सरांना तिथे ऍडमिट केलेलं होतं. त्यांची अचानक तब्येत खराब झाली आणि पोटामध्ये इन्फेक्शन झालेलं होतं आणि ताई त्यावेळेस खचून गेलेल्या होत्या. त्यांचे बहीण, त्यांचे जावई ते सर्व तिथे आलेले होते. आणि स्वामींची कृपा असते, जर तुम्ही स्वामींचं नाव घेत असता, स्वामी तुमची कुठेतरी भेट घडवूनच येत असतात. तर ताईंची माझी भेट झाली, ताई एकदम रडत आल्या, मला सांगू लागल्या, माझ्या मिस्टरांना थोडं भेटावा, माझ्या मिस्टरांची तब्येत खराब आहे. तो वडिलांच्या शेजारी त्यांना ऍडमिट केलेलं होतं. त्यावेळेस फक्त ते मान हलवत होते आणि मानेने इशारा करत होते. शरीराला सर्व पाईप, लघवीचे पाईप, सर्व ठिकाणी पाईप लावलेले होते आणि त्या ठिकाणी ते हालचाल करू शकत नव्हते, आयसीयू मध्ये होते. तर आपल्या ओटीच्या फुलांचा अनुभव हा, जी ओटीच्या फुलांची आपल्या मठामध्ये पुडी दिल्या जाते. ताई म्हणे काय करावं काय म्हटलं, काय नाही, स्वामी सर्व चांगलं करतील, तुम्ही काळजी करू नका. आणि त्या ओटीच्या फुलांची पुडी मी ताईंना दिली, त्यांच्या उशी खाली ठेवा. ताईंनी ती उशी खाली ठेवली आणि त्यात एक स्वामी शब्द देऊन घेत असतात की म्हटलं तुम्ही काळजी करू नका, लवकरच ते बरे होतील. त्या ते मठात चालत येतील, आज तर ते चालत मठामध्ये आहे. तर त्यांच्या तब्येतीबद्दल एक तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस त्यांना जनरल वॉर्डमध्ये काढलं त्यावेळेस डॉक्टर सांगत होते, अशी केस लाखामध्ये एक असते, ती बरी होते. ही दैव शक्ती तुमच्या मागे. तर त्यांची ह्या तो आजार लवकर बरा झाला, त्यांचे इन्फेक्शन लवकर गेलं आणि आज ते सुखरूप मठामध्ये आलेले. हे त्यांना स्वामींनी बोलवलेले. त्यांच्या इच्छेशिवाय काहीच घडू शकत नाही. हा त्यांच्या आयुष्यातला आलेला मोठा अनुभव.